नमस्कार मैत्रिणींनो, अंकिता साडी सेंटरकडून गणेश उत्सवाच्या आणि हरतालिका पूजेच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी छोटासा ब्लॉग केलेला आहे हरतालिका पूजेचा. तर आम्ही पूजा कशी केली पहा मैत्रिणींनो. आनंदीमय वातावरण आहे. बाप्पा उद्या घरी येत आहेत. बाप्पाच्या आगमनाची पण तयारी चालू आहे. आणि आज आम्ही सर्व मैत्रिणींना मिळून तर ही पूजा केलेली आहे हरतालिका पूजेची. आज वर्षातून एकदा ही पूजा होत आहे. सर्व धर्म समान अशी सर्वजण मैत्रिणींनी मिळून आम्ही ही पूजा केलेली आहे. तर पूजा किती छान झालेली आहे पहा. एकदम आनंदीमय वातावरण आहे. स्पेशली यांच्या घरी पूजा होते वर्षाला. तर पूजा कशी झालेली आहे मैत्रिणींनो पहा, किती सुंदर झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली सांगा मैत्रिणींनो. आणि तुम्ही पूजा करताय काय वर्षाला? हा उपवास करा, खूप चांगला एक्सपिरियन्स येतो. आणि थोडीशी एन्जॉय केलं आम्ही आणि हा छोटासा मिनी ब्लॉग केलेला आहे. तर हा आमचा ब्लॉग कसा वाटला सांगा. सर्वांना परत एकदा गणेश उत्सवाच्या, गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा अंकिता साडी सेंटरकडून.